काय <coughs> कर <coughs> <coughs> <coughs>

शिवजयंतीच्या आदल्या दिवशी आम्ही बँकेतून आम्हाला फोन आला कुठल्या बँकेतून युनियन बँकेतून तर आम्ही युनियन बँकेत गेलो होतो आणि तिकडून सहा साडेसहाच्या दरम्यान आम्ही ऑफिसला गेलो होतो हो आणि त्याच्यानंतर ऑफिसला गेल्यानंतर गाडीतून उतरलो आणि सर आणि मी समीर सर आणि मी ऑफिसमध्ये जायला निघालो आणि त्याच्यानंतर खाली पार्किंगमध्ये रामदास जाधव आणि जे व्हिडिओमध्ये रामदास जाधव नावाचे अनेक लोक आहेत पूर्ण नाव रामदास बबन जाधव खाली बिल्डिंगमध्ये जी पार्किंग आहे त्या पार्किंगमध्ये काहीतरी करत होते ते कुठली वेळी नावीन्य रेसिडेन्सी एस कॉर्नर तर पार्किंगमध्ये काहीतरी करत होतं आमचं त्यांच्याकडे लक्ष देखील नव्हतं पण रामदास जाधव यांना मी बघितलं होतं आणि त्याच्यानंतर मी वरती चालले सर माझ्या मागे येतच होते त्याच्यानंतर समीर सर डॉक्टर समीरराजे नंतर सरांना मी म्हटलं गाडी लॉक केली आहे का कारण येता येता गाडी लॉक करायचं प्रत्येक वेळेस माझ्याकडून विसरून जातं म्हणून मी सरांना सांगितलं गाडी लॉक केली आहे का तर सर म्हटलं मी येतो गाडी लॉक करून आणि माझ्याकडे चावेन असल्यामुळे मी वरती पोर्चमध्ये जाऊन उभी राहिले पोर्चमध्ये उभी असताना खाली मी फक्त डोकवलं नाही की माझ्या हातात मोबाईल मोबाईल होता माझ्या हातात पण तो बंद अवस्थेतच होता आणि त्याच्यानंतर सर वरती आले आणि ज्या व्हिडिओत ते दोघं मुलं दिसत आहेत ते मागे वरती आले वरती आल्यावर त्याच्यातला एका जो लांब केसवाला होतात त्याने मला विचारलं की मोबाईलमध्ये काय केलं आहे तर मी म्हटलं कुठं काय केलं आहे तर तो म्हटलं मोबाईल ऑन करा त्याच्या मागून परत एक मुलगा आला मग मोबाईल ऑन केल्यानंतर त्यांनी त्यांच्या हाताने पहिलं खालीवरती माझं मोबाईल पाहिलं की मी काय केलंय त्याच्यानंतर बोलले हातात द्या मी हातात पण दिला मोबाईल मग मी त्यांना बोललं माझा मोबाईल तुम्हाला घ्यायची काय गरज आहे हे विचारल्यावरती ते म्हटले व्हिडिओ शूट का केला म्हटलं व्हिडिओ आहे का माझ्या मोबाईलमध्ये तेवढ्यात रामदास आला परत सरांनी त्यांना असं सा सांगितलं त्या दोन मुलांना म्हटले काय आहे काय का प्रकार आहे तर ते सरांच्या अंगावर तिथे पण पहिल्यांदा धावून गेले होते तर म्हटलं दमदाटी करायची नाही ते मी पोलिसांना बोलवून हा सगळा प्रकार तिथे झाला नंतर रामदास परत आला आणि त्याच्यानंतर त्याने परत येता येताच शिविगाळ केली काय प्रकार झालाय काय नाही झालाय व्हिडिओ शूट केलाय नाही केलाय आता जर व्हिडिओ शूट केलाय असं त्यांचं म्हणणं आहे तर ते असं काय करत होते त्याचा व्हिडिओ मी घेतला आहे आणि त्याची एवढी यांना भीती वाटली मी तर व्हिडिओ शूट केलाच नव्हता त्या दिवशी किंवा केलेलाच नाही आहे त्यांच्या तिथला काय चालू आहे त्याचा व्हिडिओ माझ्याकडं नव्हता पण त्या दिवशीचा त्याच्यानंतर त्यांनी मारहाण धक्काबुक्की ह्या सगळा प्रकार तुम्ही सगळ्यांनी सोशल मीडियावर बघितला मी तिथूनच एकशे बाराला फोन लावला तिथे पोलीस गरजेसाहेब म्हणून आले आणि त्यांच्यासोबतच आम्ही पुन्हा खाली आलो पण हा सगळा प्रकार घडत असताना ऑफिसमधला रोहन नावाचा मुलगा आहे मी त्याला पण फोन करून बोलवलं तो स्टँडवर गेला होता तर मी त्याला बोललं की रोहन तू ऑफिसला आहे पटकन त्याच भांडणाच्या हिशाब तुम्हाला समजेल की मी दोन तीन फोन लावले होते तर रोहन खाली आला ही लोकं सगळी खाली गेल्यानंतर त्या रोहनला मारहाण केली त्यांनी गाडी फोडली त्याची किती तारखेला कि अठरा तारखेला संध्याकाळी त्याची गाडी फोडली माझी स्कूटी सुद्धा तिथे आहे त्या स्कूटीवरती ला त्यांनी लाथा घातल्या स्कूटीला डॅमेज झालेला आहे स्कूटी देखील फोडली त्याने त्या एफ आय मध्ये तसा उल्लेख पण केलेला आहे आणि सरांना लिटरली ते खाली खेचत होते की तुम्ही चला आता व्हिडिओचा एक पार्ट तुम्ही सगळ्यांनी बघितलाय दुसरा पार्ट ज्यावेळेस येईल त्यावेळेस त्यांच्या घरातल्या सगळ्यांनी कामगाव केलाय की सरांचा काय रोल आहे सरांचा काहीच रोल नव्हता सरांना तर काय विषय झालाय तो पहिल्यापासून माहितीच नव्हता मलाही काही माहिती नव्हतं ह्या सगळ्या गोंधळात काय झाले नेमकी पण रामदास जाधव ज्या पद्धतीनं परत आले तिथं त्या पद्धतीने असं वाटत होतं आम्हाला की हे सगळं प्री प्लॅन केलेला घटनाक्रम आहे आता तुम्ही ज्या बिल्डिंगमध्ये प्रकार घडला त्या बिल्डिंगमध्ये तुमचं ऑफिस आहे की काय ऑफिस आहे तिथे सरांचे दोन फ्लॅट ऍक्च्युली एक सरांच्या मावशीचं आहे आणि एक सरांचा स्वतःचा आहे तर एक स्वतःच्या फ्लॅटमध्ये आमचं ऑफिस आहे समर्थ भारत माध्यम समूहाचं आणि दुसऱ्या फ्लॅटमध्ये सरांच्या घरचे राहत तुम्ही ज्या दैनिकाचं संपादिका म्हणून काम करता सर त्याच्यामध्ये बातमीदार आहे काय नेमका का रोल काय कोणाचा सरांचा सर कार्यकारी संपादक म्हणून काम करत ते पण बातमीदार पिरियड कधी दिली आम्ही त्याच दिवशी संध्याकाळी गरजेसाहेब साहेब आले होते मी एकशे बाराला कॉल लावला त्यांच्या सोबतच आम्ही पोलीस स्टेशनला गेलो झालेला प्रकार दे बडगुजर साहेबांना सगळा सांगितला बडगुजर साहेबांनी सांगितलं की एन सी करून घ्या मी त्यांना वारंवार सांगत होती की साहेब तुम्ही एकदा व्हिडिओ बघा तोपर्यंत व्हिडिओ मी पण पाहिलेलाच नव्हता दुसरा दुसऱ्या दिवशी मी तो व्हिडिओ मी म्हणत होती की मी मोबाईलला नाही लावते मुलाला तुम्ही व्हिडिओ बघून घ्या तो बघून घ्या कारण तिथं प्रचंड गोंधळ झाला होता आणि बडगुजर साहेबांना मी जेव्हा सांगितलं त्यावेळेस त्यांनी सांगितलं एन सी करावी लागणार आहे हा एन सीचाच मॅटर आहे तिथे गेल्यानंतर एन सी झाली आम्ही तिथून घरी आलो घरी आल्यानंतर बडगुजर साहेबांनी आम्हाला असं सा सांगितलं दुसऱ्या दिवशी की रामदास जाधव आणि रामदास जाधवची मिसेस ही सरांविरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल करायला गेला होता पण आम्ही ऑफिसमध्ये गेल्यापासून तर ऑस ऑफिसचा जिना उतरेपर्यंतचं सगळं सी सी टी व्ही फुटेज आमच्याकडे आजही ताब्यात आहे आणि तिथे आजूबाजूचे कॅमेरे पण पाहाल तुम्ही आजूबाजूची लोकं तुम्हाला सांगतील की तिथे प्रकार काय नेमका घडला होता जर व्हिडिओ काढला आहे तर तुम्हाला त्या व्हिडिओची एवढी भीती का वाटते तुम्ही असं काय करत होते तिथं माझा हा रामदास जाधव आणि त्यांच्या कुटुंबियांना हाच प्रश्न आहे की तुम्ही तिथं काय करत होते याची तुम्हाला एवढी भीती वाटते गेले अनेक दिवसांपासून ते आम्हाला त्रास द्यायचा प्रयत्न करतायत वारंवार सोशल मीडियावरती स्टेटस अपलोड करणं असू देत मी काल कंकासाहेबांना सगळं दाखवलं कशा पद्धतीनं ते वारंवार स्टेटस अप अपलोड करत आहेत यांच्या डोक्यावर कोणाचं वरद असते मला एवढंच विचारायचंय आणि ते कोणाचे कार्य आहेत केव्हापासून आम्हाला त्रास देत आहेत कसा त्रास देत आहेत याचे सगळे पुरावे माझ्याकडे आजही आहेत मोबाईलमध्ये त्यांची आणि तुमची काही पूर्वीची काही दुश्मणी आहे काहीच नाही जेव्हापासून लोकसभेचं इलेक्शन झाले लोकसभेच्या इलेक्शन नंतर आढरराव पाटलांचा आणि माझा एक कॉल व्हायरल झाला त्याच्यानंतर सर यांनी आम्हाला त्रास द्यायला सुरुवात केली तुमची आता मागणी काय तो व्हिडिओ सगळ्यांनीच सोशल मीडियावर बघितलाय त्या व्हिडिओ पाहून कमीत कमी सगळ्यांना जाग यावी की एका महिलेशी किंवा समाज माध्यमांमध्ये काम करणाऱ्या लोकांशी कसं वागलं पाहिजे मी असं म्हणणार नाही माझी चूक असेल तर तुम्ही माझ्यावर सुद्धा गुन्हा दाखल करा मी तो गुन्हा मी स्वतः सांगते माझ्या तोंडाने मी कबूल करेल मी काही केलेलं नाहीये जर माझी चूक असेल तर माझ्यावर गुन्हा दाखल करा संपूर्ण प्रकरणाची चौकशी व्हावी येस येस नक्की आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ एस पी साहेबांनी पाहिल्यानंतर गुन्हा दाखल झालाय गेली मंगळवारी गुन्हा म्हणजे हा सगळा प्रकार घडलाय मंगळवारानंतर शुक्रवारी संध्याकाळी आठ वाजता साहेब गुन्हा दाखल झालाय म्हणजे बनसरचे पोलीस अगोदर गुन्हा दाखल करायला कोणाशी तरी दडपणाखाली होते एसपीने सांगितलं गुन्हा दाखल केला हो असंच म्हणावं लागेल मग त्यांना कोणाचे फोन येत होते कोणाच्या फोन नंतर ह्या सगळ्या घटना म्हणजे हे प्रकरण दाबण्याचा का प्रयत्न करत होते माझा हा सवाल आहे त्यांनी जिथे तुमचं ऑफिस आहे किंवा सिमर सरांचं निवासस्थान आहे तो ऑफिसला तुम्ही ये जा करता का जायला मज्जा आहे पाच दिवस झाले साहेब आम्ही ऑफिसमध्ये गेलेलो नाहीये डावखर साहेबांना घेऊन आम्ही तिथे गेलो होतो डावखर कोण आहेत पोलीस कॉन्स्टेबल आहेत त्यांना घेऊन आम्ही आमच्या ऑफिसच्या कार्यालयात म्हणजे आम्ही ऑफिसमध्ये जात होतो त्यावेळेस बबन जाधव म्हणजे रामदास जाधवचे वडील हे म्हटले तुम्ही इथे यायचंच नाही ह्या रोडच्या खाली पाऊल ठेवायचं नाही आमच्या जागेमध्ये यायचंच नाही फ्लॅट तुमच्या मालकीचा आहे म्हणजे सरांच्या हो हा तो फ्लॅट सरांच्या मालकीच्या घेऊ नका असं ते म्हणणार आहे कोण काय माहिती का मग एवढा जर प्रचंड ह्या आम्ही गेली कित्येक दिवस प्रचंड तणावाखाली राहतोय तिथं जातो येतोय ये, जाता येता त्यांचे टॉन्ट अतिशय खालच्या लेव्हलची भाषा असते त्यांचे इतका आतो ना त्रास देतात पण आम्ही हे सगळं झुडका झुडगारून तिथं जातोय आमचं ऑफिस आहे काय करणार जर पत्रकारांची ही स्थिती असेल तर सर्वसामान्य लोकांची काय परिस्थिती असेल हा प्रश्न आहे मॅडम बातमीदाराचं एक इतिक्ष आहे तुमची बाजू समजून घेतली समोरच्यांचं काय म्हणणं आहे ते सुद्धा दाखवण्याचा आमचा प्रयत्न राहील आम्ही ना तुमची बाजू कुठे येणार ना त्यांच्या चुकीच्या गोष्टीला पाठीराखण करणार पोलिसांनी या संदर्भामध्ये सखोल चौकशी करावी दोषी तुम्ही असाल तुमच्यावर कारवाई व्हावी ते दोषी असाल तर त्यांच्यावर कारवाई मनसरच्या पत्रकार स्नेहा बारवे यांना शिरगाळ केली मारहाण केली या संदर्भामध्ये मनसर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे तर नेमकं प्रकरण काय आहे बरोबर स्नेहा बारवे या ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणी ते त्यांच्या ऑफिसमध्ये जात असताना ते व्हिडिओ काढत आहेत या संशयावरनं जे रामदास जाधव आणि इतर तीन लोक यांनी त्या संशयावरनं व्हिडिओ काढत आहे या संशयावरनं त्यांना धक्काबुक्की आणि अस्लेस हि वेळगाळ केलेली आहे त्या अनुषंगानं मंचर पोलीस स्टेशनला चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्यात बी एन एस एस बी एन एस सेक्शन दोनशे शहाण्णव आणि इतर सेक्शननुसार आपण गुन्हा दाखल केलेला आहे आरोपींना आपण त्या संबंधानं नोटीसही दिलेली आहे आणि पुढील तपास आपण करीत आहोत कुठले कलम लावले आहे त्यात बीएनएसएस चे आपण सेक्शन दोनशे से शहाण्णव तीनशे एक्कावन्न तीनशे एक्कावन्न तीन आणि तीन पाच असे सामायिक इरादा या अनुषंगाने आपण सेक्शन लावलेले आहे तपास कोण करू तपास हा तिथले जे बीट जमादार आहेत हे आय डावकर हे करीत आहेत मॅडम नमस्कार नमस्कार तुमच्या घरामध्ये तुमची परवानगी घेऊन आतमध्ये आलोय पत्रकार स्नेहा बारवे यांनी तुमच्या विरोधामध्ये मनसर पोलीस स्टेशनला एक फिर्याद दिलेली आहे तुम्ही तुमच्या पती गुंड गुंडा आणून त्यांना मारहाण केली वस्तुस्थिती नेमकी काय नमस्ते माझे नाव तर रामदास जाधव मी एस कॉर्नरला राहते माझे मिस्टर ते प्रयागराजला गेले ते म्हणून मी तुम्हाला खरी वस्तुस्थिती सांगते माझे मिस्टर आणि मी आम्ही दोघ जण खाली चर्चा करत होतो माझ्या भावाच्या ॲनिव्हर्सरीची तर तिने कोणती काय नाव तिचं काय म्हणाल स्नेहा बारवे स्नेहा बारवे दुसरे आणि ते समीर पठाण समीर पठाणच हा ते त्यांनी आमची आमचीवरनं व्हिडिओ शूटिंग काढली असा कुणालाच अधिकार नाही कुणाचा व्हिडिओ काढला का पत्रकारांना हल्ला केला कोण म्हटलं हल्ला केला कसला हल्ला तुम्ही काय आमची बायडी घ्यायला आले होते का तुम्ही आमची बायडी घ्यायला आले म्हणजे हा ते काय आमची बाईट घ्यायला आले होते आमच्याशी काही वार्ता करायला आले होते मग आम्ही त्यांच्यावर जाऊन हल्ला केलाय काही या गोष्टीला अर्थच नाही वस्तुस्थिती नेमकी काय काय घडलं नेमकं वस्तुस्थिती हीच आहे आम्ही माझा माझे मिस्टर मी आम्ही दोघ जण खाली उभे होतो आम्ही बोलत होतो माझ्या भावाची एनिव्हर्सरी होती म्हणून ते दोघे जण इथे आले होते आणि आमचा आम्ही बोलत होतो चर्चा करत होतो तर त्या त्या बारवे बाईनी आमचा वर्ण व्हिडिओ काढला त्या व्हिडिओला तो व्हिडिओ काढताना अशी तुम्हाला कोणतीच अथॉरिटी नाही कोणत्या माणसाची पब्लिकची तुम्ही व्हिडिओ काढू शकता काढू शकता का सर तुम्ही नाही काढू शकत तिला म्हणून तो आम्ही जाब विचारला तुम्ही आमचा व्हिडिओ का काढला मॅडम खालून विचारला आम्ही मॅडम तुम्ही व्हिडिओ का काढला तुम्ही आमचे बाप लागून गेलेत का हे लागून गेलेत का ही त्यांची मग नंतर त्यांचं ते आरेरावीचे दरवेळेचे उत्तर पत्रकारीचा धाक दाखवून इतरांवरती आरेरावी आपल्या सोसायटीमध्ये ते राहतात आपले शेजारी आहेत आपण चांगलं बोलायला हवं हो सर आम्ही खूप चांगले आम्ही चांगलेच बोलतो सर ते आमच्या इथं राहतात आणि हा प्रश्न मेन म्हणजे पत्रकारीचा वगैरे पत्रकारचा इथं काहीच विषय नाहीये हे वैयक्तिक एकदम नळावरची जशी भांडणं असतात ना त्या भांडणांना हे वेगळं वळण दिलं जात आहे सर मॅडम तुम्ही वस्तुस्थिती लपवताय एक व्हिडिओ व्हायरल झालाय तुम्ही वारण व्हिडिओ व्हायरल झालाय पण तो तो खरा व्हिडिओ काय ते दाखवा तो क्रॉप करून नका दाखवू कळलं का जो खरा व्हिडिओ आहे ना तो व्हिडिओ दाखवा क्रॉप करून नका दाखवू व्हिडिओ तुमच्या संदर्भात जी फिर्याद दाखल झालेली आहे त्या संदर्भामध्ये पुढची भूमिका सर आम्ही त्यांना हा रेसिडेन्सियल साठी फ्लॅट दिलेला आहे राहण्यासाठी तर ते याचा तिथं कमर्शियल युज करतात आणि तिथे अनेक अज्ञाती समयेत जात असतात तुम्ही आता वाढत्या लोकसंख्या बघता वाढत्या ज्या गुन्हेगारी बघताय अपहरण झालं बलात्कार झाले इव्हन काही पण झालं चोऱ्या चोऱ्या माऱ्या झाल्या माझ्या बिल्डिंग मध्ये दोन महिन्यापूर्वी चोरी झाली बरोबर तर महिलांना भीती आहे माझी लहान मुलं लहान मुली तर खेळत असतात त्यांना भीती वाटते कोण येतय कोण नाही काय ना, का ना, तपास नाही त्याचा ते मला सारखे म्हणत राहतात मॅडम तुम्ही ते ऑफिस बंद करायला सांगा त्या इस्मानना बंद करायला सांगा समीर पाठानला मी अनेक वेळा सांगितलेल्या आहेत ह्या गोष्टी तरी ते ऐकत नाहीत आणि कुणाचीही परवानगी न घेता त्यांनी ते ऑफिस इथं चालू केलेलं आहे आणि ते ऑफिस बंद झालंच पाहिजे आणि असा पत्रकारीचा धाक दाखवून तुम्ही कुणावरही वचक नाही दाखवू शकत मॅडम तुम्ही सांगता ही माहिती जर खोटी ठरली तर थर। खोटी ठरूच शकत नाही सत्य सगळ्या जगाला आहे आणि सत्य कधीच लपत नसतं एक ना एक दिवस बाहेर येतच